चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात असलेले काळे डाग, वांग, सुरकुत्या घालवायचे असतील तर फक्त खोबरेल तेलात या तीन वस्तू मिसळा आणि आठवडाभर चेहऱ्याला रोज रात्री लावा. बघा तुमचा चेहरा पूर्णपणे प्लेन होईल. सगळे काळे डाग, सुरकुत्या अगदी चुटकीसरशी निघून जातील, चेहरा अगदी गोरापान होईल. फक्त हे जे तयार केलेलं मिश्रण आहे ते आपल्याला आपल्या उशाशीच ठेवायचं आहे, म्हणजे रोज रात्री हे आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे हे लक्षात राहील. आता यासाठी आपल्याला घ्यायचं आहे खोबरेल तेल. साधारणतः दोन चमचे खोबरेल तेल आपल्याला इथं घ्यायचं आहे. आठवड्याभरासाठी लागणारं सोल्युशन म्हणजेच मिश्रण मी इथे तयार करत आहे. खोबरेल तेलामुळं काय होतं, आपले जी एजिंगची प्रक्रिया आहे म्हणजे आपल्या चेहऱ्यावर जर वयाच्या आधी सुरकुत्या यायला लागल्या असतील, चेहरा म्हातारा दिसत असेल तर ते थांबतं. म्हणजे अँटी एजिंग प्रॉपर्टीज या खोबरेल तेलामध्ये आहेत. तसेच तुमची स्किन जर खूप ड्राय होत असेल त्यासाठी खोबरेल तेल खूपच फायदेशीर आहे. त्यानंतर दुसरी वस्तू मी इथे घेतलेली आहे ती म्हणजे ग्लिसरीन. बरेचसे जे केमिकल प्रोडक्ट आपण चेहऱ्यासाठी वापरतो त्यामध्ये ग्लिसरीनचं प्रमाण हे असतंच. मग जर आपण अशा रॉ स्वरूपामध्ये ग्लिसरीनचा चेहऱ्यासाठी वापर केला तर तोही खूप फायद्याचा ठरतो. साधारणतः एक चमचा ग्लिसरीन मी इथे घेतला. कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला सहज ग्लिसरीन मिळून जाईल. ग्लिसरीनमुळे काय होतं, आपल्या चेहऱ्याची जी स्किन आहे ती मऊ होते, सॉफ्ट होते आणि चेहऱ्यावर चमक येते. ग्लिसरीनचा वापर आठवड्यातून एकदा तरी आपण चेहऱ्यासाठी आवर्जून करावा. ज्यांची स्किन ऑइली असेल तेही हा उपाय करू शकतात. बऱ्याचदा ऑइली स्किनवाल्यांचा हा गैरसमज असतो की आपण कोणताही ऑइली क्रीम किंवा ऑइल आपल्या चेहऱ्यावर लावायचं नाही. तसं काहीच नाही. आपण आठवड्यातून एकदा तरी आपल्या चेहऱ्यावर ऑइल, लोणी, बटर किंवा तूप हे लावायलाच हवं. त्यामुळे आपला चेहरा व्यवस्थित मॉइश्चराईज होतो. आता त्यानंतर दुसरी गोष्ट मी यामध्ये ॲड करणार आहे ती म्हणजे हळद. हळदमुळे काय होईल, तुमची जी डल झालेली त्वचा आहे ती पुन्हा पूर्ववत होईल. तसेच तुमचं जे स्किन कलर कॉम्प्लेक्शन आहे तेही सुधारेल. आणि बऱ्याचदा पिंपल्स आपल्या चेहऱ्यावर आलेले असतात आणि ते जाताना त्या पिंपल्सचे डाग सोडून जातात, ते डागही या हळदमुळे पूर्णपणे नाहीसे होतील. हे जे सोल्युशन आपण तयार करणार आहोत याचा वापर स्त्रिया आणि पुरुष दोघेही करू शकतात. आता यामध्ये शेवटची गोष्ट मी ॲड करणार आहे ती म्हणजे मध. आता मध हा जो आहे ती मधमाशी गोळा करते आणि मधमाशी अनेक फुलांकडून हा मध गोळा करते. त्यामुळे ज्या वेगवेगळ्या फुलांचे वेगवेगळे गुण आहेत ते या मधामध्ये असतात आणि एवढं सगळं पोषण आपल्या चेहऱ्याला मिळतं, आपल्या त्वचेला मिळतं. म्हणून मधाचा वापर जो आहे तो आपल्या चेहऱ्यासाठी खूपच फायद्याचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या स्किनवरती जी डल लेअर आहे ती निघून जाते आणि आपला चेहरा जो आहे तो पुन्हा नव्याने तजेलदार होतो, टवटवीत होतो, चमकायला लागतो. आता आपलं हे सोल्युशन तयार झालेलं आहे. हे सोल्युशन शक्यतो रात्रीच आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे आणि हो, हे लावण्याआधी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यामुळे काय होईल, आधी चेहऱ्यावर जी डर्ट असते किंवा धूळ असते ती निघून जाईल. आता या पद्धतीने आपल्याला एक कापसाचा बोळा याच्यामध्ये डीप करायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्या चेहऱ्याला हे जे सोल्युशन आहे ते लावायचं आहे.
आता व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आपल्याला हे चेहऱ्याला लावायचं आहे. या सोल्युशनमुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावर जर डार्क स्पॉट्स असतील किंवा पिगमेंटेशन असेल तर तेही निघून जाईल, चेहऱ्यावरती अगदी चमक येईल. फक्त आठवडाभर तुम्हाला हा उपाय रोज रिपीट करायचा आहे आणि तुम्हाला जर रोज जमत नसेल तर तुम्ही आठवड्यातून तीन वेळाही हा उपाय करू शकता. या पद्धतीने हे मिश्रण चेहऱ्यावर लावायचं आहे आणि लावल्यानंतर दहा मिनिटं आपल्याला हे सुकून द्यायचं आहे आणि दहा मिनिटांनंतर चेहरा आपल्याला धुवून टाकायचा आहे. बरेच जण विचारतात की चेहऱ्याला तसंच ठेवलं तर चालेल का? नाही चालणार, कारण याच्यामध्ये आपण मधाचा वापर केलेला आहे आणि मध चेहऱ्यावर ठेवून आपण झोपू तर शकत नाही, म्हणून हे दहा मिनिटांनंतर धुवून टाकायचे आहे आणि मग सकाळी बघा तुमच्या चेहऱ्यामध्ये किती बदल झालेला असेल. चेहऱ्यावरचे काळे डाग सुरकुत्या हळूहळू कमी व्हायला लागतील, तसेच चेहरा तरुण दिसेल आणि चेहऱ्यावर एक नवीन चमक येईल आणि तुमचा चेहरा अगदी गोरापान उजळ दिसायला लागेल. सगळे तुम्हाला विचारतील की तुम्ही चेहऱ्यासाठी काय यूज करता. फक्त आठवडाभर रोज रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या त्वचेला कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. जर तुम्हाला मधाची ॲलर्जी असेल तर तुम्ही आधी पॅच टेस्ट करून पहा आणि तुम्हाला सूट झालं तरच मग तुम्ही चेहऱ्याला लावा. दहा मिनिटांनी चेहरा पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला चेहरा वॉश करायचा आहे आणि मग तसंच झोपून जायचं आहे आणि मग सकाळी आपल्या चेहऱ्यामध्ये झालेला बदल आपल्याला दिसणारच आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला चेहरा वॉश करायचा आहे. हा उपाय जर दिवसा केला तरी तुम्हाला याचा फायदा होईलच, परंतु रात्री जर हा उपाय केला तर तुम्हाला याचा दुप्पट फायदा होईल, कारण आपण रात्री चेहऱ्याला काही लावल्यानंतर उन्हात आपण जात नाही, त्या आपण आराम करतो, झोप घेतो, त्यामुळे आपल्या चेहऱ्याची जी स्किन आहे ती रिलॅक्स होते आणि मग आपल्याला केलेल्या उपायाचा दुप्पट फायदा होतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कुठे कुठे पोहोचतात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.